100% बरं का.
सर, काय फॉर्म घ्यायला?
यादी बनवणं चालू.
यादी बनवणं चालू आहे.
विश्रांती जानकीराम निळे. अगोदर ओ.
सहलीसाठी तुम्ही रवाना या ठिकाणाहून होणार आहेत. तर तुम्ही समजा बसमध्ये बसल्यानंतर जशा काही तुम्हाला समजा मॅडम तुमच्यासोबत असतील, सर तुमच्यासोबत असतील, ते जे सूचना देतील त्याच सूचनेचं पालन करून तुम्हाला प्रवास करायचं आहे. त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जे काही नैसर्गिक स्थळ असतील, काही ऐतिहासिक स्थळ असतील, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही तिथं पाहणार आहेत. तर ते तुम्ही म्हणजे असं वेगवेगळे एकटे कुठं बाजूला जायचं नाही. सरांच्या सूचनांचं पालन करून, मॅडमच्या सूचनांचं पालन करून ती ज्या पद्धतीनं तुम्हाला दाखवतील त्या पद्धतीनंच तुम्ही पाहायचंय आणि आनंद घ्यायचा आहे. बरं, नुसती आपण सहल चाललोय तर सहलीमध्ये नुसतं आपल्याला फक्त आनंदच नाही घ्यायचा, तर हे आपण शैक्षणिक सहल आहे. तर याच्यामधून तुम्ही आता चाललाय तर हा प्रवास इथून सुरुवात होतोय. तर तुम्ही सर्व पाहून 4 दिवसाचा असेल ना आपला, 14 तारखेला तुम्ही परत येणार आहे. तर आल्यानंतर तुम्हाला त्या पूर्ण सहलीचा तुम्हाला एक निबंध बनवायचा आहे नंतर शाळेमध्ये. त्याच्यासाठी तुमच्या डोक्यात ते ठेवायचे की काय काय पाहिलंय, म्हणजे वा कुठून आनंदवनहून आपण प्रवास सुरू केला, इथून कुठं परळीला जातोय, पुढं कुठं कुठं जाणार आहे, तिथं काय पाहिलं, तिथं काय पाहिलं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या डोक्यात संग्रहित ठेवायच्यात आपल्या. आणि त्यानंतर आपण हे पूर्ण 2-4 दिवसाचा तुमचा सर्व लेखाजोखा हे तुमच्या मग एक आपण निबंध स्पर्धा ठेवू आणि त्या स्पर्धेमध्ये तुम्हाला म्हणजे मी पाहिलेली सहल, माझी सहल, शाळेची सहल याच्यावर निबंध स्पर्धा आपली तुम्ही आल्यानंतर होईल आणि त्याच्यामध्ये आपण बक्षीस ठेवू. हां, तुम्ही छान पद्धतीनं तुमचा प्रवास हो, तुमची जी सहल चालली आपल्या शाळेची चांगल्या पद्धतीनं प्रवास करून तुम्ही परत यावं ही तुम्हाला माझी शुभेच्छा. तुम्ही सहलीसाठी जे आपलं संघ आपलं चाललंय म्हणजे शैक्षणिक तुम्हाला त्याच्यामधून मार्गदर्शन, तुम्हाला काही काही गोष्टी खूप काही शिकायला भेटतील, ऐतिहासिक जे काही आपण पाहणार आहेत हे सगळं आपण म्हणजे अभ्यासणार आहोत.
अरे मी काम करू का तुला बोलत बसू मग?
म्हणजे नुसतं आपण फक्त फिरण्यासाठी जाणार नाही, तर आपण या सहलीमधून आपण काहीतरी घेणार आहोत आपण शिक्षण म्हणजे शैक्षणिक दृष्टिकोनातून. म्हणजे हे डोक्यात ठेवायचंय आणि कुठेही गोंधळ घालू नका, शांत पद्धतीनंच म्हणजे एक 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 ते कुठंतरी बाजूला जाऊ नका. कुठं फिरायला गेलो आपण बाजूला विचारल्याशिवाय कोणी जायचं नाही. जसं की 10-10 जणांचा 8-8 जणांचा ग्रुप केलंय, मग आपल्या आपल्या ग्रुप जे काही आपले शिक्षक असतील प्रमुख आपले, मग त्यांनाच मॅडम असतील त्यांनाच विचारून कुठं जरी जायचं असेल, बाथरूमला जायचं असेल, कुठेही जायचं असेल, काही घ्यायचं असेल तर त्यांना विचारल्याशिवाय जाऊ नका. किंवा आपण मुलींनी असेल तर मॅडमला विचारा, मॅडमना सोबत न्या दुकानावर, कुठं सर असतील तर सरांना सोबत न्या, मला हे वस्तू घ्यायच्या आहेत काही, हां, तर त्यांना सोबत घेऊनच प्रवास करा. म्हणजे एक एकटे कुठं जाऊ नका. आणि जे की तुम्हाला कुठं काही वा हानी पोहोचल अशा पद्धतीनं, म्हणजे कुठं काही म्हणजे हे म्हणजे बाधा पोहोचू नये तुम्हाला अशा पद्धतीनं व्यवस्थित राहा आणि चांगल्या पद्धतीने सहल करून परत या. परत एकदा माझ्याकडून तुम्हाला सर्व विद्यार्थी आणि शिक्षक स्टाफला सर्व माझ्याकडून शुभेच्छा. तुमचा प्रवास सुखकर व्हावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
पहा, बऱ्याच मुलांना सवय असते पटकन कुठेतरी बाहेर जायचं. असं करायचं अजिबात नाही, कारण जेवढं तुम्ही ग्रुपमध्ये राहाल तेवढं तुम्ही सेफ राहाल. म्हणून काही तुम्हाला अडचण असेल, कुठं लघुशंकेला जायचं असेल तर ग्रुपमध्ये सांगितल्याशिवाय बाहेर पडायचं नाही, कारण एकदा तुम्ही जर चुकलात तर पूर्ण आपला प्रवास खराब होतो.
असंच वाजायचं.
म्हणून काही बारीक सारीक अडचण आली तर लगेच आपल्या ग्रुपमध्ये शेअर करायचं आणि परत शिक्षकांना सांगायचं. जोपर्यंत आपला मेसेज शिक्षकांपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण ग्रुप सोडायचा नाही किंवा प्रवासातून बाहेर व्हायचा नाही. ही महत्वाची सूचना.
वॉटर पार्क
जायचंच नाही.
त्याचबरोबर एखाद्या स्थळावरती गेलो तर मागं पुढे अजिबात व्हायचं नाही. आलं का लक्षात? एकदा हात धरलो, एकदा ग्रुपमध्ये आपण राहिलो तर आपण ग्रुपमध्येच त्या किल्ल्यावर असेल किंवा एखाद्या स्थळाला भेट देत असेल तेव्हा बाहेर पडायचं. नसतं एखाद्या गोष्टीकडे बघत तिथंच थांबायचं नाही एकट्याने. आलं का लक्षात?
एकट्यानं जायचं नाही, एकट्यानं जायचं ते महत्वाचं आहे.
आणि ही सहल म्हणजे प्रवास.
हे आनंदवन शाळेची ट्रिप निघाली आहे, तर सर्व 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 विद्यार्थ्यांना सरांनी मस्त गोड तोंड करून वाट लावत आहे. मस्त 4 दिवसाची ट्रिप आहे. ही आमची बस तयार झाली आहे, लाल परी. सर्वात आधी तर मी सरांचं खूप खूप धन्यवाद करून अभिनंदन करतो, कारण की गोड तोंड करून जाणं खूप महत्त्वाचं आहे.
SB sir वैशी कुठे गेली?
तर आज खरंच खूप आनंद होत आहे, कारण की आम्ही शाळेत असताना आम्ही कधीच सहलीला जाण्यास भेटलं नाही, पण आता
आता भेटायले.
आनंद आहे.
जाऊ द्या ना आता.
<laughs>
जवान सर. अरे एवढं सर.